आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात कोथिंबीरीला योग्य भाव मिळत नसल्याने एका शेतकऱ्याने आपल्या एका एकरवरील कोथिंबीरीवर ट्रॅक्टर चालवलाय. त्यांनी काही दिवसांपूर्वी एक एकर क्षेत्रावर कोथिंबीरीची लागवड केली होती. मात्र बाजारात कोथिंबीरीला भाव मिळत नसल्याने लावलेला खर्च देखील निघणे अवघड झाले. त्यामुळे संकटात पडलेल्या या शेतकऱ्याने टोकाचे पाऊल उचलत एका एकरवरील कोथिंबीर पिकावर ट्रॅक्टर चालवत कोथिंबीर पीक उद्ध्वस्त केलंय. पुणे उपविभागात आतापर्यंत एकशे चौदा पॉईंट नऊ टक्के पेरणी झाली आहे. जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्याने शंभर टक्क्यापेक्षा जास्त पेरणी केलेली नाही, परंतु बारामती उपविभागाने ही कामगिरी केली आहे. मात्र बारामती, इंदापूर आणि पुरंदर तालुक्यातील जिरायती भागात पावसाचा अभाव असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता आहे. कांदा आणि टोमॅटो धोरणासाठी नेमलेल्या समितीने काम सुरू केलं होतं. मात्र अधिवेशन काळात बैठका घेणं शक्य झालं नाही. त्यामुळे समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच समितीने प्राथमिक बैठका घेतल्या असून पुढील काळात व्यापक अभ्यास करण्यासाठी या समितीला मुदतवाढीची गरज असल्याचे समिती अध्यक्ष पाशा पटेल यांनी सांगितलंय. जिल्ह्यामध्ये गोवंशीय पशुधनामध्ये लंपी या विषाणूजन्य त्वचा आजाराचा प्रादुर्भाव दिसून आल्याने त्याचे नियंत्रण होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना अध्यक्षतेखाली पशुसंवर्धन विभागाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली. त्यावेळी श्री डुडे बोलत होते. जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यांमध्ये लंपीने पशुधन आजारी असल्याने आज अखेरीस नऊशे सहा पशुधनाला या आजाराची बाधा झाली आहे. शासनाने सिंचन क्षेत्र वाढवण्याकरता शेतकऱ्यांना विविध योजनांतून मोठ्या प्रमाणात विहिरी, शेततळे दिले आहेत. त्यातून सिंचन करण्याकरता आतापर्यंत विजेवर चालणारे कृषीपंप होते, परंतु शासनाने आता शेतकऱ्यांना विजेवर चालणारे कृषीपंप देण्यास नकार देत सिंचनाकरता सोलर पंप वापरण्याची सक्ती केली आहे. शासनाचे हे धोरण पर्यावरणपूरक असले तरी शेतकऱ्यांकरता ते अडचणीचे ठरते. जिल्ह्यात सोमवारी दुपारनंतर झालेल्या पावसामुळे खरीप पिकाला जीवनदान मिळाले. अनेक भागात मागील पंधरा ते वीस दिवसांपासून पाऊस नव्हता, परंतु दोन दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे शेतकरी सुखावले आहेत. सोमवारी सरासरी सतरा पॉईंट चाळीस मिलीमीटर पाऊस झाला, तर मुदखेड आणि मालेगाव या दोन मंडलांत अतिवृष्टीची नोंद झाली आहे. महाराष्ट्रासाठी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चौऱ्याहत्तर हजार कोटींचं पीक कर्ज वितरणाचं उद्दिष्ट होतं. प्रत्यक्षात सहासष्ट हजार चारशे एकाहत्तर कोटींचं वाटप झालं असून अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतके असल्याची माहिती अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत दिली आहे.
नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी शेती संबंधित विविध प्रश्न उपस्थित केले. शासनाच्या अनेक चुकांवरही त्यांनी प्रकाश टाकला. मग प्रश्न खत पुरवठ्याचा असो की शेतकऱ्यांकरता कृषी न्यायालय स्थापन करण्याचा, त्यांनी उपस्थित केलेल्या अनेक प्रश्नांवर शासनाला निर्णय घेणे भाग पडले. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.